टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे।
कारण साध्या साध्या चुका जर का झाल्या, अगदी बीजगणित शब्द लिहायचा आहे मला, आता बीजगणितमधला बी आहे हा रस्व का दीर्घ, गणित मधला नी परत रस्व का दीर्घ येत नाही मुलांना, मग ते काही लिहितात. मग अशा छोट्या छोट्या चुका ह्या परीक्षकाच्या मनावरती कुठेतरी इम्प्रेशन तयार करतात. काय पोरगं याला साधं बीजगणित लिहिता येत नाही, साधं इतिहास लिहिता येत नाही, इतिहासामधला ती पहिला का दुसरा माहित नाही, असं जेव्हा त्याच्या मनावरती इम्प्रेशन पडतं तेव्हा नॅचरली तो हा ही चूक झाली स्पेलिंगची म्हणून ह्या तीन विषयांना इतिहास भूगोल नागरिक इतिहास भूगोल आणि विज्ञान या विषयांना तो मार्क कापू शकणार नाहीये एक्झामिनर. पण ते जे इम्प्रेशन आहे ते इम्प्रेशन त्याचं कुठेतरी कॅरी होतं. आणि जेव्हा त्या परीक्षकाला स्वातंत्र्य असतं की तीन मार्काचा प्रश्न आहे, मुलांनी उत्तर बरोबर लिहिलंय, शंभर टक्के बरोबर लिहिलंय, मला तीन पैकी तीन देऊ का अडीच देऊ, तेव्हा आपलं आधीचं इम्प्रेशन जे असं कुठे काहीतरी वाईट पडलेलं असतं तर तिथं आपला अर्धा मार्क त्याच्याकडनं नकळत कापला जातो. तर कोणताही हिस्ट्री जॉग्राफी किंवा सायन्सचे टीचर असं म्हणणार नाही हा तुझ्या स्पेलिंग मिस्टेक्स खूप आहेत म्हणून मी अर्धा मार्क कापला, असं तुम्हाला कुणीच म्हणणार नाहीये. पण प्रत्यक्षामध्ये हा इनडायरेक्ट त्याचा डिसएडव्हान्टेज होतो. आपल्या खूप चुका असल्या तर आपले मार्क्स हे कापले जातात. ऑप्शनल एक्स्ट्रा क्वेश्चन सॉल्व्ह करायचे का? खरं तर नाही करायचे. जे असेल जे लिहिता पहिल्यांदा लिहिणार तेच चांगलं लिहा. पण तरी सुद्धा अल्जेब्रा जॉमेट्रीच्या मध्ये मात्र मी सांगेन की question number one and two, question number one आणि टू या दोन्हीमध्ये एक एक प्रश्न जास्तीचा सुरुवातीलाच सोडवायचा, नंतर वेळ मिळाला तर सोडवू नये, सुरुवातीलाच सोडवा. कारण चाळीस मार्काला फॉर्टी मार्क्सला टू आवर्स भरपूर वेळ होतो, एवढा वेळ लागत पण नाही मुलांना खरं. पण म्हणून सुरुवातीला क्वेश्चन नंबर वन टूचा एक एक जास्तीचा प्रश्न सोडवा. का क्वेश्चन नंबर वन टूचा का सोडवा? त्याच्या मागचं कारण असं की नॉर्मली तिथपासून आपण पेपरला सोडव पेपर सॉल्व्ह करायला सुरुवात करतो, पण मग सुरुवातीचा जो उत्साह असतो त्या उत्साहाच्या भरामध्ये आपल्याकडनं चुका होण्याची शक्यता जास्त असते. कारण सगळं सोपं वाटतं ना, अरे सोपं आहे, मस्त आहे, काय लगेच होईल, आता या फुल मार्क मिळणार बरं का, हे सगळे पॉझिटिव्ह विचार मनामध्ये यायला लागतात. म्हणजे तो जो उत्साह, अतिउत्साह किंवा फाजील आत्मविश्वास त्याच्यामध्ये आपल्याकडनं बारीक चुका व्हायची शक्यता असते. आणि मग त्याला आपण बाहेर आल्यावर कळलं की म्हणतो अरे माझी सिली मिस्टेक झाली. म्हणून एखादं जास्त तिथे सोडवून ठेवलं तर जास्त चांगलं. लर्निंग पोएम्स बाय हार्ट, जे कविता पाठ करा. आता त्या कशासाठी ते मी सांगतो. खरं तुमची तोंडी परीक्षेला तुम्हाला हा ही कविता म्हणून दाखव असं कोणी तुमचे टीचर विचारणार नाहीयेत, मान्य. पण कवितेवर आधारित जे काही प्रश्न असतील तर त्या कवितेवर आधारित प्रश्नांचं उत्तर लिहिताना मे बी तीन मार्क चार मार्काला असेल लँग्वेजेसमध्ये, मराठी हिंदीमध्ये वगैरे, तर ते उत्तर लिहिताना आधी प्रस्तावना, मग कवितेतल्या ज्या ओळींवर ज्या लाईन्सवरती आधारित तो प्रश्न आहे तर त्या दोन चार लाईन्स या लिहायच्या. म्हणजे बघा प्रस्तावना, मग त्या कवितेतल्या दोन चार ओळी आणि मग खाली उत्तर. It creates good impression. परीक्षकाला त्यातनं तुमचा आणखीन एक गुण कळतो, काय अरे वा या मुलाच्या कविता पाठ आहेत बरं का, हा तुम्हाला गुण कळतो. म्हणजे कुठेतरी अर्धा मार्क हा आपल्याला जास्त त्याच्याकडनं नकळत दिला जातो. त्यामुळे तुम्ही जी कविता अजूनही पाठ केलेल्या नसेल, पाठ झाल्या नसेल तर त्या नक्की पाठ करा, तुम्हाला त्याचा बेनिफिट हा नक्की मिळेल. Diagrams, maps, history, not history, geography असेल किंवा सायन्स असेल, त्याच्यामधले मॅप्स किंवा डायग्राम्स असतील तर ते तुम्ही किमान तीन वेळा बोर्डाच्या परीक्षेला जाण्यापूर्वी तीन वेळा ते ड्रॉ करा. आधीच न बघता, म्हणजे सॉरी आधी बघून मग नंतर न बघता परंतु लगेच कम्पेअर करायचं आणि थर्ड टाइम मात्र पूर्णपणे ॲज पर टेक्स्ट आलेला आहे की नाही ते बघण्यासाठी असे तीन वेळा तुम्ही डायग्राम आणि मॅप हा प्रत्येक काढा. जॉमेट्रीमध्ये फिगर ही प्रत्येक ठिकाणी पाहिजे आहे का, तर खरं क्वेश्चन नंबर वन मध्ये नसेल तरी चालेल, पण इतर क्वेश्चन मध्ये मात्र जॉमेट्रीला फिगर्स पाहिजे आहेत. किंवा सायन्स आणि इक्वेशन नंबर्स हे सुद्धा जॉमेट्रीमध्ये, अल्जेब्रा जॉमेट्रीमध्ये फार महत्वाचे असतात. आपण देअरफोर साईन देतो, is equal to sine देतो, तर ती येत आहेत की नाही तेही बघा. वन लाईन गॅप, दोन स्टेपच्या मध्ये वन लाईन गॅप ही अल्जेब्रा जॉमेट्रीमध्ये सोडायची असते, ती प्रत्येकाने सोडा. आपल्याला वाटतं काय सोपं आहे, मी सोडीन परीक्षेला, पण नाही, याची प्रॅक्टिस तुमची व्हायला पाहिजे आहे. शेवटचं जे उत्तर आपण लिहितो ते बॉक्समध्ये, त्याला चौकट करून शेवटचं उत्तर लिहायचं, किंवा शेवटचं उत्तर वर्ड प्रॉब्लेम, शाब्दिक उदाहरण जर का असेल तर ते वाक्यामध्ये लिहायचं असतं. आता ही काही एक्झाम्पल्स बघा, याच्यामध्ये वन लाईन गॅप दिलेली आहे, साईन्स सगळ्या बरोबर दिलेल्या आहेत, फायनल आन्सर बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेला आहे. हे दिसायला कसं दिसतं, नेहमी दुसऱ्याचं बघायला आपल्याला छानच वाटतं, पण स्वतः पण आपण असा पेपर चांगल्या पद्धतीने सजवू शकतो. आणि सजवणं जे आहे, हे सजवणं म्हणजेच टेक्निक प्रमाणे पेपर लिहिणं असा त्याचा अर्थ आहे. जॉमेट्रीमध्ये दोन कॉलम्समध्ये थेरमचे जे क्वेश्चन्स आहेत ते सगळे दोन कॉलम्समध्ये सॉल्व्ह करायचे, म्हणजे स्टेटमेंट आणि रिझन याप्रमाणे या प्रकारे दोन कॉलम्स जर का केले तर रिझन्स कंपल्सरी तुमच्याकडनं लिहिले जातील. अल्जेब्रा जॉमेट्रीमध्ये कोणतीही सम तुम्ही कोणत्याही मेथडनी सॉल्व्ह केली तरी चालते, कारण टेक्स्टमध्ये एक मेथड असते, शाळेमधले टीचर समजा वेगळ्या मेथडनी सॉल्व्ह करतील, तुमचा ट्युशन क्लास असेल क्लासमधले टीचर वेगळ्या मेथडनी करतील, मुलांची स्वतःची आणखीन मेथड असते काहीतरी.
शेवटी आन्सर कोणतीही मेथड वापरली तरी सेमच येतं, परंतु स्टेप्समध्ये काही बदल होतात. तर ते जे आहे त्या स्टेप्समध्ये होणारे बदल, त्याच्यामुळे मार्क कोणत्याही मेथडचे कमी जास्त होत नाहीत, मार्क तुम्हाला सगळे मिळतील. त्यामुळे तुम्हाला जी मेथड चांगली समजलेली असेल, येत आहे, अशा कोणत्याही मेथडने तुम्ही सॉल्व्ह करा. मला असं वाटतं की मी परीक्षेचं टेक्निक म्हणजे पेपर लिहिण्याचं टेक्निक जे आहे ते टेक्निक तुम्हाला आता या थोड्या वेळामध्ये जेवढं सांगता आलं तर तेवढं मी सांगितलेलं आहे. फक्त त्यातली कोणती गोष्ट सोपी आहे आणि करू परीक्षेत आयत्या वेळेला असं म्हणून त्याच्याकडे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्या गोष्टींचा सराव हा उरलेल्या एक दोन तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त करा आणि तरच तुम्हाला त्या गोष्टी परीक्षेमध्ये करता येतील. आणि प्रत्येक विषयामधले केवळ टेक्निक प्रमाणे पेपर लिहिला म्हणून समजा आपले दोन दोन तीन तीन मार्क जरी वाढले असं म्हटलं तरी आज आपल्याला आठ विषय आहेत, आज वीस तीस मार्क्स होतात, म्हणजे तीन चार टक्के मार्क तयार होतात ते. आज आपल्याला माहिती की एकेका मार्काने सुद्धा आपली ऍडमिशन ही कशी जाऊ शकते, चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्यापासून आपण वंचित होतो. मग तसं होऊ नये म्हणून या टेक्निककडे दुर्लक्ष करू नका आणि मी सांगितलेल्या या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. मला अपेक्षा आहे की मी जे काही सांगितलं ते तुम्हाला चांगलं वाटलं असेल, आवडलं असेल. तुम्ही हे नक्की याचं पालन करा, तुम्हाला मार्कांमध्ये नक्की वाढ झालेली दिसेल. Thank you, नमस्कार.
टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे.